बाराव्या वसई विरार महानगरपालिका मॅरेथॉन स्पर्धेत तुटले अनेक विक्रम. कालिदास हिरवेने पुरुषांची पूर्ण मॅरेथॉन जिंकली. पुरुषांमध्ये रोहित वर्मा आणि महिलांमध्ये सोनिका हाफ मॅरेथॉनचे विजेते. थंड वाऱ्याची झुळूक आणि आल्हाददायक हवामानाचा पुरेपूर वापर करीत बाराव्या वसई विरार महानगरपालिका मॅरेथॉनमध्ये हाफ मॅरेथॉनमध्ये उच्चभ्रू खेळाडूंनी कोर्स रेकॉर्ड आणि वैयक्तिक सर्वोत्तम कामगिरी केली. रविवार आठ डिसेंबर रोजी देशातील सर्वोत्कृष्ट मॅरेथॉन स्पर्धेपैकी एक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या स्पर्धेमध्ये अठ्ठावन्न लाख रुपयांची बक्षीस रक्कम देण्यात आली. दोन तास अठरा मिनिटे आणि एकोणीस सेकंदाच्या वेळेसह साताऱ्याच्या कालिदास हिरवेचा कोर्स रेकॉर्ड केवळ पाच सेकंदांनी चुकला, परंतु त्याने चांगली धाव घेत पुरुषांची मॅरेथॉन स्पर्धा जिंकली. हिरवे यांच्या पाच सेकंद मागे त्यांचा जवळचा मित्र प्रदीप सिंग चौधरी हा राहिला. दोन वेळा विजेता, दोनदा उपविजेता आणि कोर्स रेकॉर्डधारक मोहित राठोडने दोन तास एकोणीस मिनिटे सहा सेकंद या वेळेसह तिसरे स्थान पटकावले. आपले वैयक्तिक सर्वोत्तम खेळ पाच सेकंदांनी गमावलेले हिरवे यावेळी म्हणाले, मी येथे धावणे अनिश्चित होते आणि वसईतील एका मित्रासोबत मी बेचाळीस किलोमीटर अंतराचे प्रशिक्षण घेण्याचे ठरवले होते, परंतु शेवटच्या क्षणी मी माझा विचार बदलला आणि या स्पर्धेत धावण्याचा निर्णय घेतला. हिरवे यांना बक्षीस म्हणून तीन लाख रुपये मिळाले. या स्पर्धेत चाळीस किलोमीटरपर्यंत पहिले तीनही स्पर्धक एकमेकांच्या अगदी जवळच्या अंतरावर होते. त्यानंतर तिसऱ्या विजयाच्या मार्गावर असलेला मोहित राठोड मागे राहिला. शेवटच्या लॅपमध्ये माझ्या शरीराने सहकार्य केले नाही. मी प्रथमच तिसरे स्थान पटकावत आहे. मी पुढच्या वर्षी परत येईल आणि कोर्स रेकॉर्डसह जिंकण्याचा प्रयत्न करील, असे राठोड यांनी यावेळी सांगितले. राठोड यांनी दोन हजार बावीसमध्ये दोन तास अठरा मिनिटे पाच सेकंदाचा कोर्स रेकॉर्ड केला होता.
पुरुषांच्या हाफ मॅरेथॉनमध्ये नौदलाच्या रोहित वर्माने नितेश रथवाला केवळ एक सेकंदाने मागे टाकत अव्वल दोन स्थानांसाठी फोटो फिनिश केले. उल्लेखनीय म्हणजे अव्वल पाच धावपटूंनी दोन हजार एकोणीसमध्ये अनिश थापाने सेट केलेला एक तास चार मिनिटे सदतीस सदतीस सेकंदाचा कोर्स रेकॉर्ड मोठ्या फरकाने मोडून काढला आणि वैयक्तिक सर्वोत्तम कामगिरी देखील नोंदविली. वर्मा यांना बक्षीस म्हणून दोन लाख रुपये मिळाले. सतरा किलोमीटरपर्यंत आघाडीवर असलेला कोल्हापूरचा दीपक कुंभार पोटरीच्या म्हणजेच काफच्या दुखण्याशी झुंजत होता आणि तो रथवापेक्षा तीन सेकंद मागे तिसऱ्या स्थानकावर ढकलला गेला. तो म्हणाला, माझ्या पायात दुखापत असल्याने मी शेवटच्या दहा मीटरमध्ये पराभूत झालो. रोहित वर्माने यावेळी सांगितले की त्याला हा स्पर्धा मार्ग आवडतो. चांगल्या हवामानामुळे धावणे सोपे झाले आणि मला कोणतीही अडचण आली नाही. सोनिका हरियाणातील एका शेतकऱ्याची मुलगी आणि रेल्वे कर्मचारी आहे. तिने महिलांची अर्ध मॅरेथॉन एक तास तेरा मिनिटे बावीस सेकंदाच्या वेळेसह जिंकली. हा केवळ एक कोर्स रेकॉर्ड नाही तर तिची वैयक्तिक सर्वोत्तम देखील आहे. उजालाच्या नावावर जुना विक्रम एक तास तेरा मिनिटे तेहतीस सेकंद होता, जो तिने दोन हजार बावीसमध्ये स्थापित केला होता. हरियाणाची भारती एक तास तेरा मिनिटे एकावन्न सेकंद गुणांसह दुसऱ्या, तर साक्षी जड्याल एक तास चौदा मिनिटे एकावन्न सेकंद गुणांसह तिसऱ्या स्थानकावर राहिली. ही एक चांगली शर्यत होती आणि गतविजेती प्राजक्ता गोडबोले असती तर स्पर्धा अधिक चांगली झाली असती, असे सानिका म्हणाली. सोनिकाला बक्षीस म्हणून दोन लाख रुपये मिळाले. दुसऱ्या क्रमांकावर असलेली भारती ही हरियाणाची आहे. स्पर्धा संपल्यानंतर बोलताना भारती म्हणाली, मला या स्पर्धेचा मार्ग व इथले वातावरण आवडले आणि मी पुन्हा परत येईल. उल्हासनगर येथील महाविद्यालयीन विद्यार्थिनी साक्षी जड्याल यावेळी म्हणाली की या स्पर्धेत पायलट वाहने आणि स्वयंसेवकाकडून मला खूप प्रोत्साहन मिळाले. येथे प्रथमच धावताना पाच किलोमीटरवर माझ्या पोटात दुखू लागले होते, परंतु मला स्वयंसेवकांनी खूप प्रोत्साहन दिले आणि मी शर्यत पूर्ण करू शकले.
ऑलिम्पिक आणि राष्ट्रकुल पद पदक विजेती साक्षी मलिक, जिने पंधरा हजार धावपटूंना या स्पर्धेची ब्रँड अँबॅसेडर म्हणून झेंडा दाखवला, तिने आपली प्रतिक्रिया देताना सांगितले की, या स्पर्धेत विविध वयोगटातील सहभागींचा उत्साह पाहून मी स्तब्ध झाले. अशा कार्यक्रमांमध्ये तरुण आणि वृद्ध सहभागी होत आहेत हे चांगले आहे. प्रत्येकाने एक खेळ उचलणे आणि एखाद्याच्या कल्याणासाठी त्याचा पाठपुरावा करणे महत्त्वाचे आहे. तसेच तिने सर्व पदक विजेत्यांचे तसेच सहभागींचे अभिनंदनही केले. निकाल. पूर्ण मॅरेथॉन. एक कालिदास हिरवे, दोन तास अठरा मिनिटे एकोणीस सेकंद. दोन प्रदीप सिंह चौधरी, दोन तास अठरा मिनिटे चोवीस सेकंद. मोहित राठोड, दोन तास एकोणीस मिनिटे सहा सेकंद. चार धनवंत प्रल्हाद रामसिंग, दोन तास एकोणीस मिनिटे एकोणपन्नास सेकंद. पाच अमित रमेश पटे अमित रमेश पाटील, दोन तास पंचवीस मिनिटे तेरा सेकंद. अर्ध मॅरेथॉन पुरुष. एक रोहित वर्मा, एक तास तीन मिनिटे बारा सेकंद. दोन नितेश कुमार रथवा, एक तास तीन मिनिटे तेरा सेकंद. तीन दीपक कुंभार, एक तास तीन मिनिटे सोळा सेकंद. चार रिंकू सिंग, एक तास चार मिनिटे सात सेकंद. पाच शुभम सिंधू, एक तास चार मिनिटे तेरा सेकंद. महिला. एक सोनिका, एक तास तेरा मिनिटे बारा सेकंद. दोन भारती, एक तास तेरा मिनिटे एकावन्न सेकंद. तीन साक्षी जड्याल, एक तास चौदा मिनिटे एकवीस सेकंद. चार अर्चना जाधव, एक तास चौदा मिनिटे पन्नास सेकंद. पाच तमसी सिंग, एक तास सोळा मिनिटे छत्तीस सेकंद.